नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी भुईमूग लागवडी संदर्भामध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. यामध्ये भुईमुगाची लागवड कधी करावी, जमिनीची निवड आणि पूर्वमशागत, लागवडीची योग्य पद्धत, लागवडीसाठी एकरी बियाणं किती घ्यावं, कोणत्या व्हरायटीची निवड लागवडीसाठी करावी, लागवडीपूर्वी बियाणाला कोणती बीज प्रक्रिया करणं गरजेचे आहे, त्यासोबत शेतकरी मित्रांनो लागवडीवेळी खत व्यवस्थापनामध्ये कोणकोणती रासायनिक खते आपल्याला भुईमूग पिकाला देणं तिथं गरजेचे आहे, पाणी व्यवस्थापन, सोबतच एकरी उत्पादन भुईमूग पिकाचं किती निघू शकतं, मार्केटमध्ये ओली शेंग विकणं फायद्याची ठरणार की वाळल्या शेंगेतून चांगला फायदा होणार, एकंदरीत संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर उन्हाळी हंगामामध्ये भुईमूग या पिकाची लागवड करायची असेल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुमच्या संपूर्ण प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी मिळणार आहे. त्यासोबत शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच समोरील नोटिफिकेशन बेलसुद्धा ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.
चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया उन्हाळी भुईमूग लागवडीविषयी संपूर्ण माहिती. तर शेतकरी मित्रांनो, भुईमूग हे पीक साधारणतः 120 ते 125 दिवसाचा कालावधी असणारं पीक आहे.
जर तुम्हाला उन्हाळी हंगामामध्ये भुईमूग या पिकाची लागवड करायची असेल तर 15 जानेवारीपासून ते 15 फेब्रुवारीपर्यंतचा जो काही कालावधी आहे तर या कालावधीमध्ये तुम्ही भुईमूग पिकाची कधीही लागवड करू शकता. पावसाळी हंगामापेक्षा उन्हाळी हंगामामध्ये भुईमुगाचं जे काही उत्पादन आहे तर हे जास्त निघतं शेतकरी मित्रांनो. आता भुईमूग लागवडीसाठी जमिनीची निवड कशी करावी, तर शेतकरी मित्रांनो, भुईमूग लागवडीसाठी शक्यतो हलकी मध्यम स्वरूपाची, तांबड्या कलरची, वालुकामय मिश्रित आणि उत्तम पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनीची निवड करावी. फारशी काळीची भारी जमीन भुईमूग लागवडीसाठी त्या ठिकाणी निवडू नये शेतकरी मित्रांनो. पुढचा मुद्दा आहे तो म्हणजेच पूर्व मशागत कशी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, पूर्व मशागती अगोदर आपल्याला म्हणजे ज्या जमिनीमध्ये तुम्हाला भुईमुगाची लागवड करायची आहे तर त्या ठिकाणी तुम्हाला कमीत कमी 1 ते 1.5 ट्रॉली चांगलं कुजलेलं शेणखत अगोदर शेतात फेकायचं आहे. त्याच्यानंतर आडवी उभी नांगरट करायची. नांगरट करून झाल्याच्या नंतर आपल्याला जमिनीमध्ये रोटावेटर करायचं आहे आणि कोळवाच्या 2 पाळ्या द्यायच्या. म्हणजे एकंदरीत आपल्याला जमीन पूर्णपणे चांगली भुसभुशीत करून घ्यायची शेतकरी मित्रांनो, आणि त्यानंतर आपल्याला भुईमुग या पिकाची लागवड करायची. तर लागवड शेतकरी मित्रांनो तुम्ही 2 प्रकारे करू शकता.
एकतर तुम्ही भुईमुग या पिकाची पेरणी करू शकता किंवा मग भुईमुगाची तुम्ही टोकन पद्धतीने लागवडसुद्धा करू शकता. आता दोन ओळीतलं जे काही अंतर आहे शेतकरी मित्रांनो, हे कमीत कमी आपल्याला 1 ते 1.5 फूट असलं पाहिजे. आणि टोकन पद्धतीनं जर लागवड करणार असेल तर दोन झाडातलं जे काही अंतर आहे म्हणजे दोन रोपातलं जे येणारं अंतर आहे हे कमीत कमी 2.5 ते 3 इंचापर्यंत तिथं ठेवायचं. म्हणजे जेवढी घन पद्धतीनं तुम्ही लागवड करणार तेवढं उत्पादन त्या ठिकाणी तुम्हाला जास्त मिळणार. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता एकरी भुईमुग लागवडीसाठी बियाणं आपल्याला किती लागणार आहे? तर साधारणतः शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर टोकन पद्धतीने लागवड करणार असेल तर 45 ते 50 किलो एकरी बियाणं तुम्हाला त्या ठिकाणी आवश्यक आहे. आणि जर तुम्ही तिपणीच्या साहाय्यानं पेरणी करणार असाल शेतकरी मित्रांनो तर कमीत कमी 55 ते 60 किलो बियाणं तुम्हाला तिथं घेणं गरजेचं आहे, कारण पेरणीमध्ये थोडंसं बियाणं आपल्याला शिल्लक लागतं. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, कोणत्या बियाणाची लागवडीसाठी निवड करावी? तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही SB 11, TAG 24 Phule Pragati, TPG 41 किंवा मग शेतकरी मित्रांनो JL 501 ह्या ज्या काही व्हरायटी आहे तर याच्यापैकी कोणत्याही व्हरायटीची तुम्ही लागवडीसाठी त्या ठिकाणी निवड करू शकता. लागवडी अगोदर शेतकरी मित्रांनो आपल्याला बियाणाला योग्य प्रकारे बीज प्रक्रिया करून घेणं तिथं गरजेचे आहे, जेणेकरून संभावित मर रोग त्या ठिकाणी येणार नाही आणि बियाणाची चांगली उगवण होईल. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो एकतर तुम्ही ट्रायकोडर्मा किंवा मग शेतकरी मित्रांनो स्लेअर प्रो या कीटकनाशकामध्ये लागवडी अगोदर चांगल्या प्रकारे बियाणाची बीज प्रक्रिया करून घ्यावी आणि त्यानंतर लागवड करावी. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजेच भुईमुग पिकाला लागवडीवेळी भेसळ डोसमध्ये कोणकोणती रासायनिक खते द्यावी. तर याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला एकरी एक बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, एक बॅग 10-26-26, एक बॅग MOP म्हणजे muriate of potash, 10 kilo sulphur, 10 kilo mix micronutrients आणि 25 किलो मॅग्नेशियम असा एकत्रित रासायनिक खताचा भेसळ डोस लागवडीवेळी जर आपण दिला तर शेतकरी मित्रांनो लागवडीच्या नंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारचं खत भुईमुग पिकाला देण्याची त्या ठिकाणी गरज पडत नाही. झालंच तर 1 ते 2 फवारण्या तुम्हाला त्या ठिकाणी कराव्या लागतात. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजेच पाणी व्यवस्थापन कसं करायचं. एक तर तुम्ही पाट पाणी देऊ शकता शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे स्प्रिंकलर असेल तर सुरुवातीच्या काळामध्ये स्प्रिंकलर किंवा रेन पाईपनं तुम्ही पाणी देऊ शकता. त्यानंतर एकरी भुईमुगाचं उत्पादन हे किती निघू शकतं? जर शेतकरी मित्रांनो तुम्ही चांगलं नियोजन ठेवलं, योग्य बियाणाची निवड केली, वेळच्या वेळी पाणी व्यवस्थापन जर चांगलं केलं तर साधारणतः ओल्या शेंगेचं जर आपण उत्पादन बघितलं तर एका एकरमधून कमीत कमी 25 ते 30 क्विंटल त्या ठिकाणी ओल्या शेंगेचं उत्पादन तुम्हाला मिळतं. आणि वाळ्या शेंगेचं जर आपण विचार केला तर साधारणतः 15 ते 16 क्विंटलपर्यंतचं वाळल्या शेंगेचं उत्पादन तुम्हाला भुईमुग पिकातून मिळू शकतं. आता भुईमुग पिकाच्या शेंगा ज्या आहेत तर ओल्या विकणं त्या ठिकाणी फायद्याच्या ठरणार की वाळल्या शेंगेला चांगला दर मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भुईमुग पिकाच्या ज्या काही ओल्या शेंगा आहेत तर याला मार्केटमध्ये चांगली मागणी असते आणि वजनही आपल्याला चांगलं मिळतं. त्यामुळे शक्यतो ओल्या शेंगेची जर विक्री केली साधारणतः 4,000 ते 4,500 रुपयाचा दर तुम्हाला मिळाला तर एकंदरीत तुम्हाला ओल्या शेंगा मार्केटमध्ये विकणं हे फायद्याचं ठरणार आहे. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करून असंख्य शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.